नाही डाळिंबीचे ह्याचं बघा, डाळिंबाचे दाणे काढून घ्यायचे आणि त्या सालीचा उपयोग कशासाठी करायचा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. औषध म्हणून उपयोग होतो याचा बघा. तुम्हाला माहीत आहे की नाही ते मला माहीत नाही, पण मला जे माहीत आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे, हे लक्षात घ्या. आणि औषध म्हणजे असं किती हे झालं, त्रास झाला तर त्याचा औषधाचा काय उपयोग होतो आहे. Hi guys, welcome to my channel. माझ्या चॅनलवर जर नवीन असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, आवडला असला तर व्हिडिओ शेअर करा. बघूया हे कोणाकोणाला ह्याचे ह्या औषधाचं माहिती आहे. मला म्हणजे कमेंटमध्ये नक्की करा, आम्हाला माहीत होतं म्हणून तुम्ही काही नवीन सांगितले असं म्हणून करा. झाले दाणे निघालेले तीस. एवढे दाणे एका डाळिंबाचे निघालेले आहेत आणि ही साल एवढी आहे. आता ह्या हा जो कचरा आहे या कचऱ्याचा काय उपयोग होणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. ओके, चला तर मग आपण करूया त्याचा उपयोग काय करणार. चला तर पहिला आपण म्हणजे ते डाळिंब सोललेल्याचा हात धुवून घेतलेला आहे. हे बघा, एक पातेले घेतले. ह्या पातेल्यात ह्याची साली आपण टाकायची. तर हे साली टाकल्या, हे साले पण टाकलेले आहेत ह्यात. आता एका डाळिंबाची साली, आता ह्या डाळिंबाची साली याच्यावर ठेवायची गॅसवर. ह्या डाळिंबाच्या सालीला एक पेला भरून, एका डाळिंबाच्या सालीला एक पेला भरून पाणी टाकायचं. ह्याचा आता आपण अर्धा कपच करणार.
हे उकळू द्यायचं पाणी. पाणी उकळून त्याचं एक कपाचं पाणी म्हणजे एक पेल्याचं पाणी अर्धा कप पेला होईल तोपर्यंत ह्याला आटवत राहायचं. उकळून उकळून झालं मग ते हे हेल्दी डाळिंब हेल्दी रक्त वाढवण्यासाठी डाळिंब आणि ह्याचा हेल्दी ह्याचा उपयोग कशासाठी करणार आहे ते तुम्हाला मी अजून गुपित ठेवले, ते नंतर सांगणार आहे. चालतं मग पाणी उकळू द्या. हे बघा, हे बघा पाणी कसं लाल लाल व्हायला लागले, अजून लाल होणार, उकळायला पाहिजे पाणी सगळं. अजून थोडा वेळ उकळू द्यायचं पाणी, जेपर्यंत निम्मं होत नाही त्याचं तोपर्यंत त्याला उकळू द्यायचं मोठ्या गॅसवर. अजून झालं नाही, अजून थोडा वेळ थांबायचं आहे. हे बघा झालं बघा, पूर्ण पाणीचं अर्ध म्हणजे एक थोडं हे झालेलं आहे, कमी झालेलं आहे पाणी. आता बघा याचं पाणी किती निघते बघूया. आता झाले बरोबर. हे काय कसं कलरमध्ये पाण्याच्या बी कलरमध्ये फरक आला आहे. तुमच्यासमोर मी एक कप पाणी टाकलं होतं, म्हणजे एक हाफ फुलपात्रच टाकलं होतं. हे बघा याची बी काही दशा झालेली. हे झाले आहे गाईज खोकल्याचं औषध. आपल्याला खोकला लय येतो की नाही त्याच्यासाठी हे औषध गुणकारक असते. हे तुम्ही करून बघा. हे खोकल्याचं औषध तयार झालेलं आहे. हे खोकल्यासाठी आपण म्हणजे वापरायचं खोकल्याला. खोकला जास्त खोकला यायला लागला म्हणजे सासूश्वास अटकायला लागली की हे हे औषध प्यायलं की खोकला करेक्ट राहतो.
हे औषध प्यायचं, खोकल्याचं राहते बघा. पण खोकला राहतोय बघा क कसा. तुम्ही पण करून बघा. माझं औषध तुम्हाला आवडलं असलं तर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Hi guys, welcome to my channel. औषधाचा उपयोग एक वेळ तर कर करून बघा खोकल्यासाठी कसा आहे. काही ह्याचं काय म्हणजे काही साईड इफेक्ट होत नाही. हे देशी औषध आहे. आम्हाला पण म्हणजे वयस्कर लोकांनी सांगितलेलं होतं, आम्ही केल्यावर त्याचा उपयोग झाला. त्यामुळं मी आता तुम्हाला हा व्हिडिओ मा मी औषध म्हणून दाखवले, खोकल्याचं औषध. खोकला, सर्दी, असं छातीत कफ झालं की ह्याचा उपयोग करून घ्या तुम्ही, करा आणि कसं वाटतं.